संघर्ष मराठी ट्वेंटी फोर न्यूज सर्वसामान्यांच्या न्याय कायदा एकोणीसशे नव्याण्णव नुसार एकोणीसशे शहात्तर पुनर्वसन कायदा अस्तित्वात नेण्यापूर्वी प्रकल्पग्रस्त पुनर्वसित गावांना नागरी सुविधा पुरवण्याची योजना पुनर्वसन विभागाकडे राबविण्यात येत आहे या योजनेपासून माझ्या नेवासा मतदारसंघातील अनेक गाव वंचित आहे त्यामुळं पुनर्वसन विभागानं माझ्या मतदारसंघातील पुनर्वसित गावांचं मूल्यमापन प्रस्ताव तयार करून तयार करावा जायकवाडी प्रकल्प मंडळ संभाजी नगर अंतर्गत जायकवाडी प्रकल्प टप्पा एकोणीसशे शहात्तर पूर्वीच्या प्रकल्पग्रस्त यंत्रणेने तयार केलेले नेवासा तालुक्यातील के सर्व पुनर्वसन कायद्यानुसार सुविधा देणे आवश्यक होते सदर नियोजन प्रश्न माझा असा आहे हो अध्यक्ष महोदय जायकवाडी धरणाची निर्मिती होऊन त्यामध्ये नेवासा शेवगाव गंगापूर आणि पैठण हा बाधित झालेला तालुका आहेत संपूर्ण सपाटीवर व काळभोर जमिनीवर असलेलं हे धरण आणि अनेक शेतकऱ्यांची अनेक मोठ्या जमिनी या धरणामध्ये गेलेल्या आहेत आणि म्हणून त्यांना पुरेशा सुविधा आतापर्यंत कुठल्याही पद्धतीनं मिळालेल्या नाही अतिशय कवडीमोल भावानं सोन्यासारख्या जमिनी सातशे ते बाराशे रुपये एकर प्रमाण पैसे देऊन आज त्या गावांना भौतिक सुविधा अजिबात मिळालेल्या नाही या गावामध्ये फक्त प्रश्न आहे अंत्यविधी करण्याकरता त्या ठिकाणी स्मशान भूमिका कमाजाकडे नावं आहेत भूमी सुद्धा त्या गावांना प्लॉट मिळालेले नाहीत आणि म्हणून पावसा भर पावसामध्ये अर्धवट जळालेले प्रेत आम्ही स्वतः बघितलेले आहे आणि म्हणून या पुनर्वसित गावांना रस्त्यांच्या सुविधा नाही आणि जे प्लॉट मिळाले त्यामध्ये स्मशानभूमीचा देखील उल्लेख त्याच्यामध्ये होता परंतु अनेक गावांना त्या स्मशानभूमीला जागा उपलब्ध नसल्यामुळे त्या ठिकाणी पुनर्वसन मंत्री मोदयांनी या सर्व ज्या आमच्या अनेक अडचणी आहेत परंतु या ठिकाणी जो महत्वाचा मुद्दा आहे स्मशानभूमीसाठी अनेक गावांना त्या ठिकाणी जागाच नसल्यामुळं धरण क्षेत्रामध्ये त्यांना अंत्यविधी करावं लागतो आणि म्हणून अशा गावांना मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी सुविधा निर्माण करून द्याव्यात आणि जे राखीव क्षेत्र आहे त्याच्यातून स्मशानभूमीकरता जागा उपलब्ध करून द्यावी अनेक रस्ते या परिसरातले खराब झालेले आहेत आणि म्हणून पुनर्वसन विभागाने या रस्त्यांच्या बाबतीत स्पेशल निधी देऊन या पुनर्वसित गावांना न्याय द्यावा ही विनंती करतो धन्यवाद